युअर वॉशिंग तु हे जे प्रोपोज हॉस्पिटल दोन हजार एकवीस सालात नऊ ऑक्टोबर दिसा आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत येत ते हॉस्पिटल जे इनॉग्रेशन केलेले आणि लेटर मागीर एक हांगासर एक धाकटेशे डायलिसिस सेंटर चालू असलेले त्याच्या उपरांत हे पॉलिटिकलांक फक्त विजिटींग डेस्टिनेशन जे आसा फक्त करात आणि दोन शब्द उलयात आणि वचात म्हटलं अजून मेरे हेजेर एक सुद्धा कसले काम ना जात कसले म्हाका दिसता फायल पुढे वचोंक ना आता आई मेन कारण म्हणजे गेले जे पावसाळी अधिवेशन जे दोन हजार तेवीसान तेन्ना आमच्या माननीय श्री जीत आरोलकर यांच्या प्रश्नाक एक उत्तर दिताना मुख्यमंत्री सांगलेले की डिसेंबर टू थाऊजंड ट्वेंटी थ्री पहिली चालू करता आता हे दुसरे पावसाळी अधिवेशन आसा आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून जी एस आय डी सीन हे कोणाला हॅण्डओवर दिवस न जे कन्सर्न डिपार्टमेंटात जाय ते सो so, हे जे भवितव्य किती ते सारखं स्पश्ट जायना दुसरे म्हणतात की जेन्ना आरोग्य मंत्री येवन पण आणि किती घेवपाचे अपडेट जेन्ना मुख्यमंत्री जेन्ना एक स्टेटमेंट देता तो स्टेटमेंट त्यानी जो दिल्लो की डिसेंबर ट्वेंटी थ्री चालू करता दिसता करतात तेका आमच्या मुख्यमंत्री कोणी तरी चुकीची माहिती दिल्या असल्या कारणात त्यांनी तो स्टेटमेंट दिला असं माहिती जी चुकीची दिवस जर खरी माहिती दिली असं सुद्धा स्टेटमेंट दिला दिसता आरोग्य जे डिपार्टमेंट असा त्यांना ह्याचे पडलेलेत ना फक्त आम्हाला पेडणेकरांना आता भंय किती झाला जसो एक इन्डोर स्टेडियम काढला आणि एक हा दिलो प्रायव्हेट सेक्टरात काढून चोवप Actually, to... तो केलेलो पेडण्याच्या लोकां खातीर म्हटलं काढलो आणि कोणाक तरी भाड्याक दिलेलो असा तसो आता भय झाला की खूप जणांची मैत्री वाढलेली असा देल्ली सो सो खूश खुश लागून हे जर हॉस्पिटल त्यांच्या घिशात घातले जे आमचे कसे हा लोकांच्या ज्या लागून हे पार्सेकर सरांना त्या टायमार हे फुडले विजन दोवरून सामान्य मनशाक बरे आरोग्य मेळोंक जाय म्हणून हे हॉस्पिटल सुरवात तेका लागून भय दिसता आता उरलो म्हणटा की फायनान्स ना फटी एकूच स्टेटमेंट आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांच केलेला की मोपचा जो पाचशी करोड रेव्हन्यू अपेक्षित असा आता तो अपेक्षित असल्या कारण यांच्यानी हांगासर बरे नेटान हात घालूक जो असलो मे फास्ट स्टार्ट करूक जातले कित्याक पाचशी करोड जे येतले जो येतले जे अपेक्षित असा तेजो सगळो अधिकार ह्या पेडण्याच्या लोकांचा असा कारण की पेडण्याच्या लोकांच जमनी गेलेलो असा त्यांचा ॲग्रीकल्चर गेलेलो असा त्यांचे एनवायरमेंट डिस्ट्रॉय झालेले असा सो ते पाचशे करोड रुपया पेडण्याच्या डॅव्हलपमेंटा खातीर कितलो खर्च जातलो हेवू त्यांनी या अधिवेशनात स्पष्ट करू जाय आमदारांचे त्यांनी तो फंड जाय पंचायतीक जी आय ए फंड स्पेसिफीक डव्हलपमेंट घेऊक जाय आणि त्या डव्हलपमेंटाचे पेडण्या कितें जातलो तेय महत्वपूर्ण असा तेका लागून आम्ही अपेक्षा करता की येता त्या अधिवेशनात आमकां नीट एक उत्तर मिळटलं की बाबा खरेच सरकारची मनशा आता चालू करपाचे काय का कर ते कोणांना प्रायव्हेट दिवप असेच सोडून पेडणेकरांना फक्त नाचोपच आणि हांगासर एक पॉलिटिकल विजिटींग डेस्टिनेशन त्या अधिवेशनाक हांव रिक्वेस्ट करता आम की आमच्या माननीय मुख्यमंत्री की त्यांनी एक कितें तें ते कित्याक आतां आता त्या स्तराचेर लोकांची मागणी वाढत असा आयज सगळ्या गांवांतसून कोण ना कोण सांगता की बाबा जाय जाय आमकां ते तरी लक्षात धरून हे करपाची गरज असते ना ले एक दीस या अधिवेशनाच्या टायमार सगळ्या लोकांक उठवचे पडतले हांगासर येले उपरांत त्यांना जबाबदार आसतले तुम्ही आता सध्या आम्ही हॉस्पिटलान सगळ्या विजीट केली सगळी सगळीकडे झाडां वाढल्यात जाल्या हेचेर कांय काय उपाययोजना करपाचे अशी दिसना उपाययोजना दिसता हे त्यांच्यांनी सगळे सारखे करूया सीन ते सगळे एक्चुली त्यांच्या अंडर असा हे त्यांच्यांनी देखभाल जी आता तुम्ही जर चारू सैडीन मका दिसता आणि दोन वर्सं ह्या जर परिस्थितीत उरत जर आणि दोन वर्षां सुरू जाऊचे ना ते आता जन हॉस्पिटल अगेंस्ट मलेरिया डेंगू झगड आता भय जाला की हां उदिक साठवता भीतर कोणाक डेंगू जायत म्हणून त्याला लागून असा सो जीएसआयडीसी तिथली रिस्पॉन्सिबिलिटी असेल थँक्यू